नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत खिलार गाई, खिलार खोंड, खिलार बली याविषयी अधिक माहिती. जसं की समोर तुम्ही पाहता की खिलार गाई आहे. काय म्हणता मग किंमत? किंमत काय सांगता गाईची?
हे जेव्हा आहे चाळीस हजार रुपये.
वेळ किती वेळ गाईचं?
हे दुसरं आहे.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस बाकी आहे.
बरं, याला आता वळू दाखवला तो कोणता वळू होता काय?
हां, गोळ म्हणजे का कास काय?
आपला हा जो तुम्ही त्याला बै बैल दाखवला आहे, म्हणजे कोणत्या बैलाकडून भरलेली आहे गाई?
हां हां, हे खुपशिंगीचा बैल होता.
बर, कोणाचा खूप संगीचं नाव त्यांचं?
भोसले, राजू भोसले.
बर, आता इथं पहिले तर दूध किती निघलं होतं काय?
पहिलं एक दोन लिटर दूध निघत होता.
बरं, वासरू पिऊन.
हां, वासरू पण दोन लिटर निघत होता.
बरं, आता दुसरं वेळ दिवस किती बाकी म्हणते मी अजून?
अजून पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी आहेत. शेवट काय होईल त्याची किंमत याची?
आता का पस्तीसपर्यंत द्यायचा विचार आहे
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा. सांग बाबा.
फिरोज पटेल. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट छप्पन अठ्ठ्याहत्तर एक्कावन्न.
गाव
खूप संगी.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
पंचवीस हजार.
वेत किती आहे?
दुसरं
बरं, पहिल्या जर दूध किती दिलं होतं काय?
दोन दोन लिटर.
दोन दोन लिटर. आता याला बैल कोणता दाखवलाय, वळू कोणता दाखवलाय?
सांगोलचा.
सांगोलचा कोणाचा?
काय आडनाव माहीत नाही त्यांचं.
बरं, सांगोलचा वळू भरलेला आहे.
हां,
आता दिवस किती बाकी आहे त्याला?
दिवस वीस दिवस बाकी आहेत.
वीस दिवस बाकी आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तानाजी महादेव माने, त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव सदोतीस सहासष्ट.
ठीक आहे. काय म्हणता खिलार गायची किंमत?
पस्तीस सांगतोय.
पस्तीस हजार रुपये. वेत किती आहे?
हां, पस्तीस. हां, दुसरा आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
एक पंधरा दिवस.
दुधाला कसे आहे?
दुधाला दोन दोन लिटर देते.
आता ह्याला वळू कोणता दाखवला आहे?
वळवा आमच्या इथला इंदापूरचा जावला आहे.
बरं, आता हिला पंधरा दिवस बाकी आहेत म्हणता तुम्ही अजून.
हो.
शेवट द्यायची काय होईल किंमत याची?
तीसला देऊ फायनल.
तीस पण द्यायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तू मारुती वाघमोडे, राहणार इंदापूर, पंच्याण्णव एकसष्ट तेरा सव्वीस एकवीस.
अशा प्रकारे मित्रांनो, सध्या बाजारामध्ये दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या तुम्हाला खिलार गाई तीस ते चाळीस हजार रुपयामध्ये चांगला दूध देणाऱ्या प्युअर देशी खिलार गाई तुम्हाला मिळतील. सध्या आता या गायींचे मालक सध्या इथं नाही आहेत, त्यामुळे यांची अधिक माहिती आपण नाही घेऊ शकत, परंतु क्वालिटी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे या गायींची काय म्हणता गायची?
बोला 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 ना.
काय म्हणता गायची किंमत काय म्हणताय?
नाही, गायची किंमत तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये.
हां,
वेत किती वय गाईचं?
वय ते आहे बा तीन वर्षाचा बघ.
वेत किती वय?
प पहिल्यावर आहे.
पहिल्या रोज आहे का? दिवस किती बाकी आहेत आता?
हां, अजून पंधरा दिवस बाकी आहे. मग
बरं, याला कोणत्या ब बाहेरून भरलेली, वळू कोणता लावलेला याला?
ते चांगलं भरलेलं होतं,
बर
दोन हजार रुपये देऊन चांगला भरलेलं आहे.
बर बर दिवस किती बाकी त्याला अजून?
अजून पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस बाकी आहेत.
हां,
शेवट काय होईल किंमत द्यायची?
तेच पंचवीसपर्यंत द्यायचं आहे बा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Annappa Pujari,
mobile.
Mobile number सत्त्याण्णव चौसष्ट झिरो चार सत्याहत्तर झिरो पाच, गाव चडचण.
गाव काय म्हणता गायची किंमत?
गाय विकली, गाय ते विकली विकली ती पंचवीसला विकली.
विकलेलं आहे. कितीला विकली? पंचवीसला विकली.
हम्म.
वेत किती वय गायचं?
दुसरी आता ते
बरं, दिवस किती बाकी आहे त्याला?
बाकी दिवस आता मला वाटतं तरी एक दहा बारा दिवस गेली ती ती.
बरं, याला वळू कोणतं दाखवलेलं आहे?
हम्म. वळू खास धावला एकदम प्युअर.
बरं, मग प्युअर कॅटेगरीमध्ये वळू दाखवलेला आहे.
कॅटेगरीमधला वळू दाखवलेला आहे तिला.
बरं, आपल्याकडे एवढी एकच गाय आहे का अजून गाय आहेत आपल्याकडं?
हा गाय आहे ते आता एक ही कालवड आहे दोन आता.
बरं, याच गायच्या कालवडी आहेत का?
ही जी एक कालवड आहे आणि दुसरी एक आहे घरी.
हे दुधाला कशी आहे गाय काय?
दूध सुरुवातीला दुले दोन दोन लिटर दूध दिले वासरू पिऊन.
वासरू पण दोन लिटर निघलेलं आहे.
हा हा
गाव कोणतं आपलं?
उंदरगाव माढा.
मित्रांनो, समोर तुम्ही गाय पाहतात. सध्या याला बांध दोन दाव्यान बांधलेले आहे. त्याचं चपळ पण तुम्ही पाहू शकता, बुजार एकदम गाय आहे. जर अशा गायीने जर चांगले वळू दाखवले तर यांच्यापासून होणारे जे काही फायद्यास आहे ते नक्कीच चांगले होणार आहे. आणि त्याचा पुढे आपण बैलगाडा शर्यतीसुद्धा आपण त्याचा वापर, खोंडांचा वापर आपण बैलगाडा शर्यतीला करू शकतो. काय म्हणता गायची किंमत?
ते सांगतो तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये.
हां,
किती वेत किती वय गायचं?
तिसरं.
खाली काय आहे आता?
खोंड आहे.
कोण झालेलं आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला दोन लिटर दूध देते.
बरं, कोण आहे?
हे आहे पंधरा दिवसाचं.
बरं, शेवट किती म्हणताय मग द्यायची किंमत?
हां,
शेवट कितीपर्यंत द्यायची?
बावीस तेवीसपर्यंत देणार आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट एकाहत्तर तेवीस शहाऐंशी.
गाव?
माळशिरस.
काय म्हणता गायची किंमत? तीस हजार रुपये. वेत किती वय गायचं? तिसरं वेत आहे. आता किती दिवस बाकी आहे त्याचा?
बाकी दहा दिवस आहेत.
याला वळू कोणता भरलेला आहे काय?
काळे बघा पांचा, काळे बघा पा माळशिरस.
कोणता गाव? माशाचं भरलेलं आहे.
दुधाला कसे आहे काय?
गाय चांगले आहे दुधात.
दुधाला चांगले आहे.
दोन दोन लिटर दूध देते.
दोन लिटर दूध निघते.
हा, वासराला पाजून दोन दोन देते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अंकुश तात्या वाघमोडे, नंबर नव्याण्णव सत्तर सतरा दहा बावीस.
बरं, स्वभावाला कशी आहे गाय?
गाय स्वभावाला लय चांगली आहे, एकदम शांत आहे. बारकं पोरगं जरी हात लावला तर काय करू शकत नाही.
काय म्हणता खिलार गायची किंमत?
पंचवीस हजार.
बरं, वेद किती वय गायचं?
पहिल्यांदाच आहे.
आता वेलेलं आहे.
हा, महिना झाला.
किती झाले विऊन? बरं, दुधाला कसे आहे काय?
खोंड पाजून एक दीड एक दीड लिटर दूध आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, सूरज चव्हाण नाव आहे. माळो माळो अकलूजपाशी.
गाव माळू. बरं, मोबाईल नंबर.
सत्याहत्तर छप्पन्न अठ्ठ्याऐंशी ऐंशी झिरो चार.
मित्रांनो, तुम्ही समोर पाहतात या दोन गायसुद्धा विकलेल्या आहेत. सध्या यांना एका साईडला बांधण्यात आलेलं आहे. यांचे मालक सध्या इथं नाही आहेत. अशा प्रकारे सांगोला बाजारामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारच्या खिलार गाई खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतात. काय म्हणता मग किंमत काय सांगताय?
अहो, किंमत ही किंमत पस्तीस सांगितली.
किंमत हा पस्तीस हजार रुपये.
पस्तीस. हां.
किती वेताचे?
पहिला रवाय.
बरं, दिवस किती बाकी आहे त्याला?
हा,
दिवस किती बाकी आहेत अजून?
तिला अजून पंधरा दिवस आहेत.
याला कोणत्या ओळखकडून भरलेले आहे?
हा,
ओळख कोणतं भरलेलं याला?
वळू इथं चांडलवाडीतलं भरलं आहे.
बरं, तरी अंदाज तुमचं दूध किती निघालेलं वेल्यानंतर?
वेल्यानंतर लय काय सांगत नाही, एक दोन लिटर तर दिल, दोन दोन लिटर.
बरं, ही जे तुमच्या घरची तुम्ही तयार केलेलं आहे, हिची आई आहे का तुमच्याकडं?
हां हा,
हिची आई, ती तिचं दुधाचं प्रमाण कसं होतं काय?
आई हाय, ती दोन दोन लिटर दूध पिळते आई.
बरं, मग त्याच्याप्रमाणे हिला पण तेवढं दूध निघायचे निघणार.
निघण्याची गॅरंटी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट पंचेचाळीस चारशे सहासष्ट.
हां, गाव कोणतं आपलं?
गाव एखतपूर.
एखतपूर.
हम्म.
काय म्हणता गायची किंमत?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये.
हां, दुसरे.
वेत किती वेळ गायचं? बरं, तर खाली काय आहे गायला?
खोंड आहे.
कोण झालेलं आहे?
हां,
पहिल्या तर दूध किती दिले दिलं होतं काय?
दोन दोन लिटर.
पाच रुपये दोन लिटर निघतंय.
हां,
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबरला काय नंबरच नाही माझ्याकडे.
मोबाईल नाही. तुमचं गाव कोणतं?
हां, कुरणवाडी, कुरणवाडी अनगर.
अनगर कुरणवाडी.
हां, मोबाईलच नाही आपल्याला लिहायला वाचता येत नाही.
बरं, हिला वळू कोणता दा दाखवला होता काय?
हा,
वळू कोणता दाखवला? कोणाचा वळू दाखवला होता?
काय त्याचं आप- मी सांगतो काय आपल्याला वाचायला लिहायला येत नाही त्याचं कुठलं.
नाही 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 वळू कोण दाखवलेला? बैल कोणता दाखवला होता याला?
ही ती मोहोळचा आनंद चालतोय माणूस.
बरं, तुमच्या घरून त्यांनी वळू क्रॉस केला होता.
हां.
काय म्हणता गायची किंमत?
देत नाही.
पंचवीस हजार. नाही.
पंचवीस हजार. वेत किती वेळ गायचं?
तिसरं.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दूध देते दोन दोन लिटर.
हम्म, दिवस किती बाकी आहेत गायला?
दहा बारा दिवस.
तुला सांगतो फोडूच नको, तुझं पटलं तर दे, नाही तर सोडा.
नाही, मी देत मी देत नाही. राहू दे, राहू दे, जाऊ दे, राहू दे.
हा,
बरं, याला वळू कोणता दाखवलेला आहे का?
आता मालकानं कुठलं दावलेलं, आम्ही विकत आणलेलं, त्या मालकालाच माहिती आता.
व्यापारी आहे तिने. करू का?
काय म्हणता कालवडाची किंमत?
कालवडा सांगते अठरा हजार.
अठरा हजार.
हम्म.
किती महिन्याचा कालवड आहे?
हे आहे की तेरा महिन्याचं.
तेरा महिन्याचा आहे.
हम्म.
गिरमधलं कालवड आहे.
गेरमधलं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विकास विष्णू चव्हाण, शहाण्णव एकोणनव्वद त्र्याऐंशी चव्वेचाळीस झिरो दोन.
गाव?
माळुंग.
माळू. ती गाय आपलीच आहे का?
गाय बी आपलीच आहे.
गायच काय सांगताय?
गाय तर सांगते वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये.
हम्म.
लोक वीस हजार रुपये सांगता गायची किंमत.
हा.
वेत किती वय गायचं?
गायचं येत आहे की तिसरं.
आता खाली काय आहे?
खोंड.
खोंड झालेलं आहे.
हम्म.
दुधाला कशी आहे गाय?
दुधाला चांगली आहे.
किती लिटर निघते वासरू पाजून?
वासरू पाजून निघतंय दीड दीड लिटर, दीड दोन.
दीड दोन लिटर निघतंय.
हम्म.
स्वभावाला शांत आहे एकदम.
हा, शांत आहे.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत वीस हजार सांगितली.
वीस हजार रुपये.
हम्म.
किती वेताची गाय आहे?
तिसऱ्या वेताचे.
बरं, आता गाभण आहे का?
हा, गाभण आहे, दहा बारा दिवस राहिले.
बारा दिवस बाकी आहेत.
हा.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला दोन अडीच लिटर.
बरं, आता कोणत्या ओळखून भरलेले आहे?
तिथले शेजारचेच ओळख करून भर भरवले मग गावातलेच.
काय त्यांचं नाव?
परमेश्वर केंगार.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अठ्ठावन्न झिरो एक झिरो एक.
गाव?
यलमार मंगेवाडी.
बरं, शेवट काय होईल मग देण्या द्यायची किंमत काय?
काय सोळा सतरा आलं तर द्यायचे.
ठीक आहे. काय म्हणता गायची किंमत?
किती म्हणता किंमत गायची?
तीस हजार.
तीस हजार रुपये. गायचं वेत किती आहे?
तिसरं.
तिसरं वेत आहे.
हां.
दुधाला कशी आहे?
दुधाला आपला आहे हो. खोंड झालं तर आम्ही काढलंच नव्हतं.
बर, तरी पण जर वासरू रुपये म्हणत एक लिटर निघत असेल आरामशीर.
हां. हां,
एक लिटर निघत असेल वासरू पिऊन.
वास रुपये एक लिटर निघतं की.
बरं, याला तर ओळख कोणता दाखवलेला आहे? कोणाचा ओळख दाखवलेला आहे?
त्या मेंढापूरचं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उत्तम हिरा गायकवाड नाव आहे, गाव करकंब आहे.
बर.
आणि मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याहत्तर त्रेपन्न सत्तावीस.
मोबाईल. हम्म. हम्म. बर.